बघा, चार आठ सोळा बत्तीस चौसष्ट एकशे अठ्ठावीस टिंब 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 यातील अकरावं पद कोणतं? Arithmeticprogression या घटकावर आधारित हा प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. हा प्रश्न आहे Arithmeticprogression या घटकावर आधारित. सोडवत असताना आम्ही जे नेहमी सूत्र वापरतो त्या सूत्राचा वापर नाही करायचा. इथं बघत असाल, चार नंतर येणारी आठ म्हणजे प्रत्येक संख्या चार मध्ये त्याच संख्ये एवढी रक्कम मिळवली म्हणजे समोरची संख्या. चार मध्ये चार मिळवा आठ, आठ मध्ये परत आठ मिळवले म्हणजे सोळा, सोळा मध्ये परत सोळाच मिळवा म्हणजे बत्तीस. इथं गुणोत्तराचा विचार केला, सामान्य गुणोत्तराचा सामान्य गुणोत्तराचा विचार केल्यास विचार केल्यास उत्तर काय सापडते बाबा? याच्या दुसरी मांडणी जर आम्ही अशी केली, आठला जर भागीला चार केले, चारचे आठ झाले, सामान्य गुणोत्तर का बाबा? तर आठला चारनं जर भागितलं तर उत्तर दोन सापडते. पुढं सोळा, आठचे सोळा झाले म्हणजे सोळाला जर आठनं भागितलं लेकरांना तर इथं सुद्धा गुणोत्तर सामान्य गुणोत्तर दोन सापडते. बत्तीसला सोळानं जर भागितलं, सोळाचे बत्तीस होतात, बत्तीसला सोळानं भागा, इथं सुद्धा सामान्य गुणोत्तर दोन सापडते. आता चौसष्ट झाले सर बत्तीसचे, म्हणजे चौसष्टला बत्तीसनं जेव्हा भागू इथं सुद्धा सामान्य गुणोत्तर दोन. चौसष्टचे एकशे अठ्ठावीस झाले सर, एकशे अठ्ठावीसला चौसष्ट न भागा, इथं सुद्धा गोष्ट सामान्य गुणोत्तराची, तेव्हा त्याचं उत्तर सापडते दोन. आणि हा प्रश्न Arithmeticprogression या घटकावरच आधारित आहे. मात्र आम्ही जे नेहमी सूत्र अवलंबतो जसं की n divide by two multiply in the bracket two a plus in the bracket n minus one to the bracket multiply d वगैरे, हे असं सूत्र वापरायची काही गरज नाही. पण अकरावं पद विचारलं, अकरावं पद विचारलं, ए गुणीला सामान्य गुणोत्तरासाठी आर हे चिन्ह चलपद वापरल्या जाते आणि याचा घात एन वजा एक, हे ते सूत्र. हा किंवा अशा पद्धतीचे प्रश्न सोडवण्यासाठीच. ए म्हणजे काय, तर ए म्हणजे लेकरांनो असतो अगेनेस्ट, अर्थात पुढचा नंबर किंवा सर्वप्रथम आलेली संख्या. सर्वप्रथम आलेली संख्या आहे लेकरांनो चार गुणीला आरच्या ठिकाणी सामान्य गुणोत्तर, हे आर म्हणजे काय तर सामान्य गुणोत्तर, आरच्या ठिकाणी दोन मांडायचे आणि एनच्या ठिकाणी काय तर अकरावं पद विचारलं म्हणून अकरा, मात्र सूत्र सांगते त्याप्रमाणे वजा एक. आता चार गुणीला दोन ही वजाबाकी अर्थात दहा, चार गुणीला दोनचा घात दहा म्हणजे एक हजार चोवीस होतात. दोनचा घात दहा म्हणजे दोनचा दहा वेळा गुणाकार करून प्राप्त होणारं उत्तर एक हजार चोवीस. आता हा गुणाकार करा, चार हजार शहाण्णव हे उत्तर प्राप्त होते. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला अनलिमिटेड दररोज असंख्य संभाव्य अशा प्रश्नांचा भरघोस सराव करता येईल. ओके, Arithmeticprogression ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.